मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पळसगाव येथील मनोज घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त मुळशी पॅटर्न पद्धतीने एक दुस्सा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान नुकतेच पार पडले. या मैदानात 400 गाड्यांची नोंद झाली होती. मैदानात फायनलच्या अतितटीच्या फेऱ्यात जयप्रकाश ग्रुप नाशिकचा तांडव आणि अक्षय पोळ आगाशिवनगरचा शंभू या जोडीने प्रथम क्रमांक पटकावून 71,000चे बक्षीस मिळवले आहे. या दिवसात मान्सूनमध्ये अड्डा घेतल्याने जनावरांनाही त्रास होत नाही आणि शर्यतीच्या गाड्यांची नोंद जादा प्रमाणात होत असते, असे आयोजक म्हणाले आहे. तसेच 1.5 महिन्यांनी 9 सप्टेंबर 2025 रोजी पळसगावचे दिवंगत पैलवान धनाजी लालासाहेब घाडगे यांच्या स्मरणार्थ 900 गाड्यांची नोंद असणारे फौजी पॅटर्न पद्धतीने बैलगाडी शर्यतीचे भव्य मैदान भरवले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. मैदानात प्रथम क्रमांकाचे 71,000 रुपयांचे बक्षीस आणि मानाची ढाल ठेवण्यात आली होती. पावसाच्या रिमझिम रिपरिपीत बैलगाडा शर्यतीचा अड्डा शांततेत पार पाडण्यात आला. या बैलगाडा शर्यती अड्ड्यामुळे खेड्यापाड्यात बारमाही छोट्या मोठ्या व्यावसायिकांना रोजगार मिळू लागल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आत्ताच इथे पळसगाव खातवळ रोडवरती या शिवारात अड्डा पार पडलेला आहे बैलगाडी मैदान.
बलमा यांनी तिसरा नंबर केला.
अच्छा, तर मैदान वाढदिवसानिमित्त म्हणजे म्हणजे तुम्ही दरवर्षी ठेवता की आपलं पहिल्याच वर्षी तुम्ही ठेवलं?
नाही, परंपरेचं तसं मैदान आम्ही दरवर्षी ठेवतो.
हां.
या वर्षी फक्त थोडं पावसाळ्यात आम्ही मैदान घेतलं.
अच्छा.
हा, मोकळं मैदान असते, गाड्या पण भरपूर जमतात म्हणून पावसाळ्यात घेतले मैदान.
अच्छा, आता मनोज गाडगे तुम्ही सांगा, मैदान दरवर्षी तुम्ही वाढदिवसानिमित्त भरवणार का आपलं ह्या वर्षी पहिल्यांदाच भरवले?
नाही, दरवर्षी
नाही, इथून पुढे दरवर्षी मैदान भरवलं जाईल आणि
दररोज
अच्छा,
ह्याच्यापेक्षा
काय
मोठं बक्षीस ठेवून
मोठं
काय मग.
नियोजन
मोठं केलं जाईल.
केलं जाईल.
नियोजन व्यवस्थित केलं जाईल, मोठं नियोजन केलं जाईल. ह्या वर्षी 375 गाड्या नोंद झाली, भरपूर गाड्या नोंद झाली होती,
नोंद झाली.
400 गाड्या नोंद होत्या.
400 गाड्याची नोंद होती
आणि या मैदानात एकही वादविवाद झाला नाही. पळसगावचं यात्रेचं देखील मैदान असतं आपलं मग एप्रिल महिन्यात
एप्रिलमध्ये.
आदतचं मैदान होतं आणि आपण आता दुसऱ्याचं मैदान गेलं.
अच्छा
एकही वादविवाद अशी एकही घटना नाही की भांडण तंटा वगैरे किंवा निकालात वाद झाला, अशी एकही घटना या मैदानात होत नाही. उराटीची फाटी असल्यामुळे निकाल एकदम सुट्टा होतो, त्याच्यामुळं निकालालाही काय प्रॉब्लेम येत नाही आणि निकाली पंचांनाही कोणताही त्रास होत नाही या मैदानात.
अच्छा अच्छा, तुम्ही आता मगाशी म्हटला 9/9/2025 त्यावेळी एक मैदान भरलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां, तर हो, तसंच आमचे चुलत भाऊ कैलासवासी पैलवान धनंजय लालासो गाडगे, आमचा भाऊ मनोज यांचे वडील, यांच्या स्मरणार्थ आम्ही मैदान 9/9/2000 25 रोजी आयोजित केलेलं आहे.
अच्छा भरवलं जाणार आहे.
हा, भरवलं आहे. यासाठी 1 लाख रुपये पहिलं बक्षीस, 75, 50, 40, 30 आणि 20 याप्रमाणे बक्षीस ठेवण्यात आलेले आहे.
अच्छा अच्छा
आदत बैल मैदान आहे, यासाठी देखील भरपूर संख्येने नोंदणी करावी आणि एकदम रास्तर रितसर मैदान, एकही रुपया बक्षिसात कमी दिला जात नाही या मैदानात.
अच्छा अच्छा अच्छा. त्या 9/9/2025ला जे मैदान भरणार आहे त्याची गाड्यांची नोंद तुम्ही आदल्या दिवशी करणार आहे का आजच्यासारखं
नाही, गाड्याची नोंद
3 दिवस, 3 दिवस
का सकाळपासूनच
3 ते 4 दिवस चालते आपली
ऑनलाईन पद्धतीने.
चालते ऑनलाईन?
आणि आदल्या दिवशी लॉट पाडल्यामुळे जी लांबून येणार आहेत त्यांना सकाळच्या लॉटमध्ये पहिल्या दुसऱ्या गटात गाडी असली तर ती लवकर निघतात किंवा लेट असली तर त्यांच्याप्रमाणे थोडं लेट निघायचं.
हां. अच्छा
यासाठी आदल्या दिवशीच आम्ही लॉट काढणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी मैदानात चिठ्ठी याची त्याची पाहुणा रवळा असं होतं, त्याच्यामुळं अगोदरच्याच दिवशी बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आम्ही आदल्या दिवशी 7 वाजताच लॉट पाडणार आहे.
अच्छा, ओके. तर आता या ठिकाणी ज्या गाडीचा पहिला नंबर आला आहे ते इथं आपल्या समोरच आहेत. काय सांगाल तुम्ही?
चांगली पाहिली गाडी असते आणि बेर गाडी चांगली पाहिली.
हां,
मैदानाचं नियोजन एक नंबर होतं.
बरं.
महत्वाचं मागल्या मैदानाप्रमाणे म्हणल्याप्रमाणे सगळ्या त्यांनी नियोजन एकदम व्यवस्थित दगडं बिगडं काढून फाटी पण एक नंबर चांगली पाहिली.
गाडी कुठली होती मला नाव सांगा तुमचं.
जय पराजय ग्रुप नाशिकचा तांडव आणि आगाशिवनगरचा बदलापूरकरांचा शंभू.
तांडव, बरं. हां,
ही गाडी चांगली पाहिली आज.
एक नंबरला तुमची गाडी.
हो, पहिला नंबर
हो, आमची आणि अमित सामन्यात निकाल होता.
सामन्यात निकाल.
अमित बाडे यांचा वादळ आणि आपल्या वैभवशेठ गिरवीकरांचा तेजा, या दोन गाड्यांना निकाल दिला.
हां,
सामना रुद्रा रुद्रा
रुद्रा. दोन गाडी ना
सामना दिला. एक नंबरचं विभागून दिला त्यांनी, एक आणि दोन नंबरचं बक्षीस.
विभागून दिलं.
हो,
अच्छा. तर काय सांगाल आता किती अड्डे तुम्ही आता आत्तापर्यंत पार पाडले?
आत्तापर्यंत 6-7 अड्ड्यात बैल चांगला गुलालात आहे.
बरं, हां.
1-2 नंबरमध्ये जाणं
आणि तुम्ही पहिला नंबर
झाला हो, पटकून
पटकवला, पहिल्यांदाच आला आणि तुम्ही पहिला नंबर पटकवला, म्हणजे तुमचं म्हणजे आभारच मानलं पाहिजे.
पहिला नंबर. हो
आणि तुमची गाडी चांगली पळायला दिसते.
हो.
काय म्हटलं बैलाचं नाव तुमच्या?
शंभू आणि तांडव.
शंभू आणि तांडव.
तांडव.
ओके. तर आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मनोज घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त ते आपल्याला एक चार शब्द सांगणार आहेत. काय सांगाल तुम्ही? काय तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अभिजित फौजी चोराडे.
हां. अच्छा
आज मनोज घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आम्हाला थोडं बोलवलं होतं, म्हणले आपण मैदान ठेवायचं असं असं नियोजन आहे, फौजी पॅटर्न पद्धतीनं मैदान करूया आपण, काय अडचण नाही.
अच्छा
तर सकाळपासून 2-3 दिवस आम्ही चांगलं सहकार्य केलं, त्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं सगळ्या गोष्टीचं.
अच्छा
फाट्या घालण्यापासून आतापर्यंत म्हणजे चाकऱ्यांचं सगळं नियोजन करून आम्ही आतापर्यंत आज शर्यत झाली, एक नंबर झाली, 4ला फायनल करून आपलं जिकडलं तिकडं घरी गेले सगळे.
अच्छा.
375 गाड्यांची नोंद झाली.
हो.
म्हणजे पळसगाव मैदानावर कोणतंही मैदान होऊ द्या, एक म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गाड्यांची नोंद होती आणि शांततेनं मैदान पार पडते.
सगळ्यात जास्त रेकॉर्ड.
हो.
त्याच्याविषयी काय सांगाल?
रेकॉर्ड ब्रेक म्हणण्याचा अर्थ असा आहे, आता तुमच्या गावात पहिल्यांदाच आम्ही आपलं सहकार्य करायसाठी आलो. फौजी पॅटर्न म्हणल्यानंतर गाडीवानासने तुमच्यापेक्षा जास्त आमच्या विश्वास आहे.
फौजी पॅटर्न. अच्छा.
375 गाडी नाही 200 गाडी आली तरी फौजी आदल्या दिवशी गट पाडते, ती सर्व गाडीवानासनी माहिती आहे.
अच्छा.
त्यामुळं आम्ही काल गट आदल्या दिवशी पाडले. थोडे काय कारणास्तव, नाही तर आज 700 गाडीचं नियोजन आमचं होतं, पण काय थोडं कारणास्तव इकडे तिकडं गाड्या कमी आल्या, तरी आमच्या हिशोबानं गाड्या कमी आहेत, तुमच्या हिशोबानं जास्त गाड्या आहेत.
कमी आल्या. अच्छा, जास्त आहे त्या.
पण 700 गाड्याचं आजचं टार्गेट होतं, पण काय कारणास्तव थोडं ती कमी आल्यात गाड्या.
700 गाड्यांचं तुमचं नियोजन होतं, टार्गेट होतं. अच्छा. तर आता एक 9/9/2025ला दुसरं मैदान तुम्ही भरणार, त्याच्याविषयी काय सांगाल?
ती मैदान असं आहे, त्यांची आठवण जरूर येते. 9/9/2025ला पैलवान कैलासवासी धनाजी लालासाहेब घाडगे हे माझे मामा आहेत.
अच्छा.
तर मी होतो जम्मू काश्मीर आपलं सॉरी ह्याला
पंजाब
पंजाबला.
पंजाबमध्ये होतो.
पठाणकोट.
हां.
तर ती फिरायला आलो होतो माझ्याकडं.
अच्छा.
फिरायला असताना त्यासनी तिकडंच म्हणजे वीरमरण आलं त्या तिकडं पंजाबमध्येच. तर तिथं आल्यानंतर ते आम्हाला त्यांचं म्हणजे आपल्या आत्म्यास म्हणजे ध्यान राहावं ह्यासाठी आम्ही त्यांचं 9 तारखेला पहिल्या वर्षातलं पहिलंच मैदान आपण 9 तारखेला घेतोय त्यांचं 9/9 त्यांचं.
त्यांच्या स्मृतीस एक म्हणजे हे पुण्यतिथीनिमित्त शेवटची आठवण त्यांची
शेवटच्या आठवणी त्यांच्यासोबतच आहे ते त्यांनी
हा हा
त्यांच्यासोबतच आहेत.
एकदम.
ते आता आपल्याला माहित आहे त्यांच्या ह्याच्यामुळे आपण त्यांचं पहिलंच मैदान आपण 9 तारखेला आपण जाहीर केले आज. आणि आपण ती मैदान एक नंबर पद्धतीने घ्यायचं, आजच्यापेक्षाही रितसर कसं होईल ह्या पद्धतीने आपण घेणार.
अच्छा. अच्छा.
आणि यांची सगळी कमिटी, छावा ग्रुप वगैरे जी बी काय कमिटी आहे सगळे त्यांची आपल्याला साथ असणार. आणि आपण फौजी पॅटर्न पद्धतीने एकच नंबर मैदान करू, त्यात काय अडचण येणार नाही. कितीही जरी गाडी आल्या तरी ती मैदान होणार, रितसर होणार, रास्त होणार.
अच्छा. म्हणजे ॲडव्हान्स मैदान 9 तारखेचं तुम्ही म्हणजे चांगल्या पद्धतीनं पार पाडणार आहे.
हा, चांगल्या पद्धतीने 1.5 महिना पहिलेच मैदान आपण पुकारलेलं आहे ते.
पुकारलेलं आहे. वा छान. ओके. आता तुम्ही दोघं बी फौजी रिटायर आहे. फौजी पॅटर्न तुम्ही म्हणजे असे मैदान राबवत आहे. काय सांगाल इतर मैदान चोराडे अमुक अमुक?
नमस्कार, माझं नाव सचिन पिसाळ फौजी.
हां.
आमचे चोराडमध्ये आत्तापतूर ह्या 2 वर्षामध्ये कमसे कम 10-12 मैदानं झाली आणि जास्त करून मैदानं ही फौजी पॅटर्न ह्या नावानं झाली.
अच्छा.
आता मैदानाबद्दल किंवा गाडीबद्दल सांगायचं म्हटलं तर अभिजित फौजी पहिल्यापासून त्याच्यामध्ये सक्रिय आहेत आणि कुणाचाही कसलंही काही असू द्या, कुठल्याही गाडीवानावर तो गरीब असो, किती लांब आलेला असो, गावातला असो किंवा किती मित्र असो किंवा जवळचा असो, कधी हे त्यांनी म्हणजे दुजाभाव किंवा चुकीचा हा निर्णय ते देऊन पण देत नाहीत आणि देत पण नाहीत.
हां. अच्छा. अच्छा. हां. अच्छा.
त्यामुळं जेवढे गाडीवान आहेत त्यांना अगदी भरपूर त्यांची साथ मिळते त्यांना.
अच्छा.
आणि गाडीवानांना एक फौजी पॅटर्न म्हणलं आणि अभिजित फौजी म्हणलं की विश्वास आहे की नाही आपल्याला तिथं योग्य न्याय मिळणार.
अच्छा.
आणि यामुळे जे चोराडचे मैदान आहेत, जातापत्र झाली किंवा कुठेही गेले तर त्यांचा पूर्णपणे सन्मान होतो. बऱ्यापैकी महाराष्ट्रभर अभिजित फौजी आणि फौजी पॅटर्न म्हटलं की महाराष्ट्रभर गाडीवानांना बऱ्यापैकी माहीत आहे. आणि इथून पुढंसुद्धा ते आम्हाला विश्वास आहे की फौजी पॅटर्न म्हटलं आणि अभिजित फौजी म्हटलं की कितीही कुठलाही मोठा असला किंवा काही असला तर निर्णयामध्ये कुठलाही दुजाभाव किंवा कुठलंही चुकीचं होणार नाही याचा विश्वास गाडीवानांना 100% असतो.
अच्छा.
आणि ते आम्ही ह्या 2 वर्षात बघितलं आहे. आणि त्यांना गाडीच्या बाबतीत म्हटलं तर चाकुरीच्या बाबतीत त्यांना काही जरी थोडंसं वाटलं की बाबा खड्डा आहे किंवा दगड आहेत किंवा काय आहे तर ते क्लिअर केल्याशिवाय कधीही मैदान घेत नाही.
अच्छा. अच्छा.
ते उभा राहून स्वतः 2-2 3-3 दिवस स्वतः उभा राहून JCB आणून ट्रॅक्टर आणून स्वतः ते क्लिअर करतात. आणि कुठल्याही नंदीला किंवा बैलाला दुखापत होऊ नये याची पूर्णपणे ते खात्री करून घेतात.
हां. अच्छा.
आणि अगदी कुठल्याही गाडीवाल्याला अन्याय होईल याची पूर्णपणे अभिजित फौजी लक्ष देतात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.